दृश्यांमध्ये दिसणारे हे आहे चिंतामण झुंजारराव, वय वर्ष 65. झुंजारराव हे मुंबई महानगरपालिकेमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून नोकरी करत होते. डिसेंबर 2017मध्ये ते निवृत्त झाले. निवृत्त झाल्यानंतर स्वतःचंही घर असावं असं त्यांचं देखील स्वप्न होतं. निवृत्तीनंतर आयुष्यभराची जमापुंजी त्यांनी घरावर लावली. डोंबिवली पश्चिमेकडील देवीचा पाडा परिसरात त्यांनी गावदेवी हाईट्स इथं घर घेतलं. घर घेताना त्यांनी 26 लाखांचं लोन देखील काढलं. निवृत्तीनंतर स्वतःच्या घरात आपण आल्यानं त्यांना आनंद झाला. मात्र हा आनंद फार काळ टिकू शकला नाही. याचं कारण म्हणजे kalyan dombivli शहरातील 65 इमारती या बेकायदा असून त्या खाली करा अशा नोटिसा धडाधड नागरिकांना धाडण्यात आल्या. त्यानंतर सर्वसामान्य नागरिकांचे धाबेच दणाणले. या 65 इमारतींपैकी एक असलेल्या गावदेवी हाईट्स या इमारतीमध्ये चिंतामण झुंजारराव हे राहतात. नोटीस आल्यानंतर झुंजारराव अक्षरशः कोलमडून गेले. संपूर्ण आयुष्य सुरक्षा रक्षक म्हणून काम केलं. यावेळी काम करताना आपला बक्कल नंबर 873 होता हे देखील त्यांनी सांगितलं. मात्र आज आमच्यावर खूप वाईट वेळ आली आहे हे सांगताना आजोबा हळहळले. आजोबांच्या डोळ्यातलं पाणी पाहून इमारतीमधील इतर रहिवाशांच्या सुद्धा डोळ्यातून अश्रूचा बांध फुटला. रहिवाशांना फसवून सर्वांनी आपले खिसे गरम केले असं आजोबा सांगत होते. माझा मुलगा आता नोकरी करतो, त्याचा संपूर्ण पगार घराच्या हप्त्यात जातो. आम्ही अक्षरशः पेन्शनवर आमचं घर चालवतो असं जेव्हा ते सांगत होते त्यावेळेला त्यांच्या पत्नी सरिता झुंजारराव यांनाही रडू कोसळलं.
काय सांगाल आजोबा, आज तुम्हाला कळतंय की आपण जे घर राहतोय ज्या ठिकाणी ते अनधिकृत आहे अशी नोटीस आलेली आहे. कशी तुमची फसवणूक झाली आणि काय नेमकं कुठे काय घडलं?
माफ करा, मी BMC servant आहे. मी 2021ला ज्या वेळेला रूम बुक केली त्यावेळेला बिल्डिंग रेरा खाली आहे म्हणून दाखवली. बिल्डिंगचं 90% काम झालेलं होतं आणि 35% लोक इथं राहत होती त्यावेळेला, म्हणून मी रूम बुक केली. रूम बुक केल्यानंतर कॅनरा बँकेकडून माझं लोन पास झालं आणि मी BMCतून रिटायर झाल्यानंतर मला जे काही 9 लाख भेटले होते तेवढे मी बिल्डरला दिले. ते कमी पडले म्हणून मी मुलाच्या नावावरती लोन काढलं, कारण रजिस्ट्रेशन दोघांच्या नावावर झालेलं आहे, माझ्या आणि मुलाच्या.
लोन काढलं कॅनरा बँकेचं आणि मला 1-1.5 वर्षांनी पोझिशन भेटली या रूमची. आज मला इथं राहायला येऊन 2.5 वर्ष झाली. मग राहायला आल्यानंतर 1 वर्ष रेरा दाखवत होती ही बिल्डिंग आणि अचानक सगळे कागद याच्यावरून इंटरनेटवरून गायब झाले आणि बिल्डिंग अनधिकृत कशी काय झाली? <coughs> तर हे पूर्णपणे प्रशासन आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी स्वतःचे खिसे भरण्यासाठी केलेला भ्रष्टाचार असून पब्लिकची फसवणूक केलेली आहे. तर कृपा करून राज्य सरकार किंवा इतर काही शासकीय यंत्रणा आहेत त्यांनी लक्ष देऊन ही बिल्डिंग ऑथराईज करावी. अन्यथा मला तर असं वाटतं, जन्माला आला म्युन्सिपाल्टीत, काम केलं म्युन्सिपाल्टीत आणि शेवट म्युन्सिपाल्टीत. हा एक प्रशासकीय अधिकाऱ्यांचा मला आलेला संदेश आहे असं मी समजायचं का?
आपण बघतोय की या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक होते, त्यांना सुद्धा त्यांचे अश्रू जे आहेत ते अनावर झालेले आहेत.
या दृश्यांमध्ये तुम्हाला जे सर्व कुटुंब दिसत आहेत ते अगदी सामान्य घरातले आहे. कल्याण डोंबिवलीतील हजारो कुटुंब बेघर होण्याच्या मार्गावर आहेत. घर घेताना अनेक नागरिकांनी चौकशी देखील केली होती. त्यांना रेराचं सर्टिफिकेट देखील दाखवण्यात आलं. मात्र एका विशिष्ट रॅकेटला हे नागरिक बळी पडले. दृश्यांमध्ये दिसणारी ही लहान मुलं पहा, ही सुद्धा रडतायत. झुंजारराव यांच्यासारखे जवळपास 6000पेक्षा अधिक कुटुंब आज अक्षरशः रोजचं आयुष्य अगदी भीत भीत जगतायत. घरातली लहान मुलं देखील निराश झाली आहे. कुणाच्या घरी कोणी आजारी आहेत तर कुणाच्या मुलांची शिक्षणं सुरू आहेत. जायचं कुठे, कर्ज फेडायचं कसे, असे एक ना अनेक प्रश्न प्रत्येक घरात भेडसावत असून या लोकांना अन्न देखील गोड लागत नाहीये. मात्र ही सर्व फसवणूक करणारं विशिष्ट रॅकेट आनंदाने आपलं जीवन जगतायत. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या kalyan dombivli पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, लोकमत.